तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अ, मांजरी या गावात जे शेतकरी आहेत आपले लक्ष्मण भाऊ मिसाळ यांच्याकडे आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता अद्रकीचा प्लॉट सुरुवातपासून आपल्याकडे हा ट्रीटमेंटला आहे. याला जून लागवडी झाल्यापासून त्यावेळेसपासून या प्लॉटला सडची अडचण होती. तर आपण योग्य ट्रीटमेंट, योग्य मार्गदर्शन आणि यांनी व्यवस्थित वेळेवर जे काम सांगितले ते केल्यामुळं आज अ, नोव्हेंबर सुरू झालाय. आजही बघू शकता प्लॉटची परिस्थिती कशी आहे. एकंदरीत ह्या भागातला सर्वात टॉपचा प्लॉट मानला तरी काही हरकत नाही. तर आपण अ, शेतकरी आहेत लक्ष्मण भाऊ मिसाळ यांनाच विचारूया का यांना आपली ट्रीटमेंट, प्लॉट एकंदरीत काय वाटतं, कसं वाटलं. तर अ, नमस्कार.
तुमची ट्रीटमेंट एकदम भारी आहे. करपा बिरपा आला होता, सगळं गेलं. आम्ही अडाणी माणसं आहे, शेती करणारे नव्हतो, पण अडण गुणाने लावलेली नादावादी, पण प्लॉट भारी आलेला आहे.
तुम्हाला आता तुम्ही येता जाता प्लॉट बघता, एकंदरीत गावात भरपूर प्लॉट आहे, तर तुम्हाला त्यांचा प्लॉट आणि आपला प्लॉट, ते दहा वर्षांनी शेती करता, अद्रक लावता, त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काय बदल वाटतो?
नाही, असा नाही दिसला ना. नाही, लय बदल आहे.
आज मित्रांनो तुम्ही बघा प्लॉट मध्ये चालता येत नाही.
लय बदल आहे.
आता एवढा प्लॉट भरगच्च पॅक झालेला आहे प्लॉट. त्याच्या पुढे आपण आपण त्यांना व्यवस्थित कामकाज करून वजन कसं वाढायचं, ॲव्हरेज कसं वाढायचं याचं मार्गदर्शन करणारच आहोत. तर अं, तुम्हाला ही काही माहिती पाहिजे असेल अद्रक पिकाविषयक, आणखीन काही पिकाविषयी, माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, मला संपर्क करा. कसली अडचण असू द्या शेती संदर्भात, तुम्हाला योग्य मार्गदर्शन आपण देऊया. धन्यवाद.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवून.